तुम्ही सांगताय की कसं की मराठा आरक्षणात जाते, पण मालोजी राजे असं म्हणतात की आम्हाला obc नको, maratha म्हणूनच स्वतंत्र आरक्षण पाहिजे, obc चं आरक्षण आम्हाला नको.
राहून द्या म्हणा, तुम्हाला घ्यायचं घ्या, घेऊ नका, जबरदस्ती थोडी. ज्याला घ्यायचं ते घेईन, ज्याला नाही घ्यायचं ते नाही घ्या.
पहिल्या gr मध्ये पात्र हा शब्द होता, मात्र तो आता या सुधारित gr मध्ये वगळण्यात आलेला आहे. यामुळं obc समाजामध्ये चीड वाढत असल्याचं विजय वडेट्टीवार म्हणतात.
कोणाला काय म्हणायचं तर म्हणते, मला बाकीच्यावर टीका करणाऱ्यावर, गैरसमज पसरवणाऱ्यावर मला लक्ष द्यायचं नाही. जे मला वाटलं तिथं अगोदर माझ्याकडे आणला, नंतर 1-1.5 घंट्यानं आपण वकील बांधवांना त्यांना वाचायला दिलं. आपल्याला तो शब्द योग्य वाटला नाही, ते 2 शब्द आणि दुसरे होते 4, त्याचा गैरसमज काढला आणि 2 शब्द काढायचे सांगितले. मला जेवढं काय तिथलं gr मधलं कळतंय तेवढं मी तातडीनं केलं आणि ते बदलून आल्याच्या नंतरच वकिलांना, बांधवांना, अभ्यासकांना वाचायला दिला, आधी दिला नाही. असं मला जेवढं वाटतंय ना समाजाच्या हिताचं तेवढं मी करतो. त्यामुळे गैरसमज करायची गरज नाही कोणी. आणि जरी एखादा शब्द असला, काम सुरू झाल्याशिवाय लक्षात येत नाही. तुम्ही शेतात आऊत हाणायला गेल्याशिवाय लक्षात येत नाही तुमच्या, लय गवत हे जास्त वसन लागत आहे का कमी लागत आहे, एखादं काही मोडलंय का आवताचं, शिवळ मोडली का रुमणं मोडलं, नंतर कळतं. ते रेकॉर्डला पण नव्हतं ते आलो. मराठ्यांनी कायदा पारित केला, तरी पण तो gr आपण दुरुस्त करायचा सांगून सुधारित करायचा सांगितला, त्याच्यातून बी पुढं पुढं अडचण येत असतात तर ते आपण दुरुस्ती करूच.
ते वडेट्टीवार म्हणतायत की मराठ्यांच्या मागण्यांसाठी काढलेला gr obc घाला घालणार आहे, काँग्रेसचे नेते म्हणतात.
मग आम्ही कोणी obc नाही.
पात्र हा शब्द वगळल्यामुळे सरसकट लागू करण्यात आले असं त्यांचं म्हणणं आहे.
हा शब्द पहिला gr काढला त्यामध्ये पात्र शब्द होता, मात्र तो पात्र शब्द वगळल्यानंतर हा सरसकट gr झालाय आणि हा जर gr काढला असेल तर तो ओबीसीसाठी अन्यायकारक आहे.
मला वाटलं पात्र शब्द योग्य नाही, मी तातडीनं ते 2 मिनिटाचा खेळ असेल फक्त, वाचणं बघणं, खालचं वाचीलच नाही पुन्हा, वरचंच म्हणलं हे काय हे जमत, 1-1.5 मिनिटाचा खेळ तो.
पण त्याच शब्दामुळे ओबीसीवर अन्याय होतोय म्हणतायत.
अरे आम्ही obc आहेत ना, obc वर कसं काय, आम्ही obc आहेत ना.
दादा, maratha आरक्षण विरोधात आता obc पुन्हा एकदा एल्गार करणार आहेत, रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिला आहे. ऑक्टोबरमध्ये नागपुरात महामोर्चा काढणार आहेत maratha आरक्षण विरोधात obc.
कोण? आपल्याला आपलं त्यांच्याबद्दल काहीच म्हणणं नाही. आमचं भांडण सरकारशी, आम्ही सरकारला भांडण. तुम्ही कशासाठी भांडावं, काय करावं ते तुमचा प्रश्न. मला माझ्या समाजाला जे पाहिजे ते मी मिळेल.
ठासून सांगतो ते. माया समाजाला जे पाहिजे होतं ते मी मिळेले, माया समाजाने मिळेले. आम्ही दोघंही चरण राहतो, गरीब मराठ्यांनी. आम्हाला जे पाहिजे होतं ते आम्ही मिळविले. हैदराबादचं गॅजेटियर पाहिजे होतं, घेतच नव्हते, तो कायदा बनेल, हे लहान गोष्ट नाही, त्याचा gr काढला. सातारा संस्थान घेतलं, 2 झाले, 58 लाख नोंदी झाल्या, 3 कोटी ते झाले. मला आणि माझ्या समाजाला जे पाहिजे ते मी केलं. त्याच्यामुळे मला दुसऱ्याच्या मोर्चावर बोलायचं नाही. तो मोर्चा काढा, रास्ता रोको करा, पण एक मात्र माणुसकी नात्याने सांगू शकतो, याच्या त्याच्या त्याच्या याच्या विरोधात, मराठ्याच्या विरोधात असं याच्या त्याच्या काढण्यापेक्षा तुमच्या जातीसाठी लढा, तुमची जात मोठी.
पण आता तुम्ही म्हणताय त्या obc मध्ये तुम्ही गेला तर तुम्ही त्यांच्यासाठी लढलं पाहिजे का?
आणि मी कवा नाही म्हणलो, ते आता आमच्याच विरोधात लढतेत, आम्ही कवा नाही म्हणलो त्यांना. म्हणून त्यांना सांगणं आहे आपलं माणुसकीच आहे ना त्यांना. तुम्ही किती विरोधात लढलात तरी तुम्ही म्हणले होते आम्ही भेटून देणार आहे, आपण भेटीलच. तुम्ही बदला, तुमच्या जातीसाठी लढा, कल्याण होईल तुमच्या जातीचं.
दादा, maratha समाज जसा एकत्र आणलाच तुम्ही, मग हे जे विरोध करतायत यांना पण एकत्र आणण्यासाठी पावलं उचलाल का की चला बाबा एकत्रच लढूयात?
कशात लढायची एकत्र?
ते जर विरोध करतायत तर त्यांना त्यांचा विरोध थांबव.
आता आरक्षणच मिळालं आमचं ना, आता कुठे एकत्र लढतो? आता लढायला काय राहिलं? गॅजेटियर दोन्ही घेतले, हैदराबाद घेतलं, सातारा घेतलं. पश्चिम महाराष्ट्रातले, सॉरी आमचे विदर्भातले भाऊ, खानदेशातले भाऊ पहिलेच आरक्षणात गेले, थोडेफार राहिले तर समिती, हा राहिला आता कोकण, तर आमचं कोकणवासियांना विनंती आहे, तुम्ही घ्या नका घेऊ, पण माझी विनंती आहे तुम्ही आरक्षण घ्या. इतकी बेकार परिस्थिती लेकरा बाळावर बेतती ना, तर तुम्हाला डोक्याला हात लावून घ्यावा लागेल, त्यामुळं आरक्षण घ्या. मी तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला एकही maratha आरक्षणा वाचून ठेवत नाही. आता 2 तो विभाग गेले 100% खाली करा.
तो gr काढला होता, त्या GRच्या नंतर विखे पाटील तुमच्याकडे आले होते, त्या दरम्यान तुम्ही सांगितलं होतं की अभ्यासकांशी बोलून अभ्यासक तुमच्याकडे पाठवणार आहे.
Chhagan Bhujbal यांनी काल
GR मध्ये जे काही गैरसमज होते किंवा ज्या काही त्रुटी आहेत त्या दुरुस्त करायच्या, त्याच्या संदर्भात काय बोलणं झालं का?
गैर काय असतं, त्रुट काही नाही राव त्याच्यात.
नाही, पण काही थोडाफार बदल आहे तुम्ही त्या दिवशी बोलले होते.
आपण करायचं तर करा ना, माझं कुठं नाही. आणि त्यांनी सरकारनं शब्द दिला ना, सुधारित gr काढू, काय अडचण नाही.
तुमच्याकडनं काही
अभ्यासक पाठवणार होते.
पण मला त्याच्यात वाटतं की त्याच्यात काहीच सुधारणा करण्यासाठी.
सूचना दिल्या गेल्या होत्या का त्यांना?
आणि याच्या पुढचं सांगतो, उदाहरण म्हणून सांगायला, हे खरं धरू नका पण उदाहरण म्हणून सांगतो. तुम्हाला इथं आल्यावर काय अडचण येतात? समजा आता तुम्ही हॉस्पिटलला आलात, तुम्ही लिफ्टच्या हिशोबाने आलात, पण इथं आल्यावर लिफ्ट बंद असल्यावर पर्याय काय? तर पायऱ्यांनी.
तुम्ही कितीही चांगलं करा gr, ज्यावेळेस काम प्रत्यक्ष सुरू होतं त्यावेळेस काही ना काहीतरी अडचण येतेच. त्यावेळेस पुन्हा शुद्धीपत्रक किंवा सुधारित gr काढावाच लागतो, कारण या शब्दाच्या अडचणी यायली बाबा. जसं की पाठीमागच्या काळात चंद्रकांत दादा पाटलांनी 24 पुरावे पहिले लागायचे कुणबीसाठी किंवा व्हॅलिडिटीसाठी, तर नंतर ते 42 केले, कारण ते ऍडजस्ट व्हायना ना तेवढं. मग 42 पैकी कोणची येते, मग कसं पटापटा ऍडजस्ट झालं ते लोकांजवळ ते वस्तू कागदपत्र निघाली. तसं कसलाही gr काढला तरी पुढं चालू का व्हायना थोडाफार त्यात पुन्हा बदल करावाच लागतो. आधी सुरू तर करा, दम तर धरा. आता समजा रान घेतलं, उन्हाळा आहे, आता उन्हाळ्यात 4 महिने मशागत करणार का लगेच पेरायचे, ढेकलात पेरून पेरून काय करतो, पाऊस पडून दे जरा, दम धर, दमच नाही. मग gr निघाला ना, मग कुठे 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 थांब ना जरा, त्यांचं काय ऐकवतो आपण, गरीब मराठी, आपण आपल्यासाठी लढतो. आता उन्हाळा आहे, रान ताब्यात आला, आता आपण रजिस्ट्री झाली, आता ताण नाही, आता आहोत हान बेस्टपैकी त्याच्या रजिस्ट्री झाली, आता gr निघाला म्हणजे रजिस्ट्री झाली, आता टेन्शन नाही राहिलं. देशात कोणाचा बाप तो वावर आडू शकत नाही आता रजिस्ट्री झाली म्हणजे कोणाचाच बाप मग झाली ना. मग आता दमनी उन्हाळा आहे सध्या, आता बेस्ट आवता हाणावं, ढेकळं जिरून द्यावा सगळे, पाऊस पडल्यावर मग पीक लावता येईल, लगेच लावायचं ढेकळा आता उन्हात मग नाही जळून जायचं सगळं. असं चतुर्बुद्धीनं मराठी चला, तुमच्या लेकरा बाळाचं मी कल्याण करतो.
Chhagan Bhujbal यांनी काल गणरायाला साकडं घातलं की obc आरक्षणात घुसखोरी करणाऱ्यांना सद्बुद्धी दे म्हणून.
तेच म्हणणं आहे आमचं. obc आरक्षणात घुसखोरी करणाऱ्यांना गणेश बाप्पा बाहेर काढा. 16% आरक्षणात गेलेले 1994ला गेलेले बाहेर काढा. हा, तो आमचं जर चॅलेंज होत असलं तर 1994चा gr Manoj Jarange challenge करणार. हा, हे ठासून सांगतो, मला सांगायचं नव्हतं पण सांगतो. आमचा हक्काच्या नोंदी असून जर आमचं तुम्ही कोर्टात जाता तर 94ला तुम्ही आमचं 16% आरक्षण त्याचा gr काढलेला तो सुद्धा मान्य न्यायालयातून आम्ही रद्दच करायला लावणार. आमच्या नोंदी असून होतो म्हणलं, तुमचा बिना नोंदीचा का 16% तुम्ही gr काढला, कशाच्या आधारावर काढला? ते कोणाचं आरक्षण आहे? आमचं ते सगळ्या प्रक्रिया होणार. मग तुम्ही आमच्या लेकराच्या वाईटावर सगळ्या गोष्टी होणार. हा, फक्त मी शांत यासाठी होतो, मला दमादमानी शांत राहून शांत राहून गेम करून मला मराठी आरक्षणात घालायची होती.